Bagulboowa.
रात्रीचा 1 वाजला होता, पण विशाल आणि नयन परत हॉटेलवर जाणार नव्हते, तर ते एका हॉस्टेलवर जाणार होते. हो, आज सकाळीच विशालचं आणि त्याच्या एका जुन्या मित्राचं यावर बोलणं झालं होतं. तो सध्या एका हॉस्टेलमध्ये त्याच शहरात राहत होता, जे भूताटकीसाठी प्रसिद्ध होतं. या हॉस्टेलची विशाल आणि नयनला काहीच माहिती नव्हती, म्हणजे ते नक्की कोणत्या आत्म्यासाठी प्रसिद्ध आहे वगैरे. ते फक्त सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचले. विशालने त्याच्या मित्राला फोन केला. 5-1 मिनिटांतच तो खाली आला. त्याने तेथील सेक्युरिटींना आधीच मॅनेज केले होते. हे दोघेही ते हॉस्टेल पाहू लागले. ते एक आलिशान अप्पर क्लास हॉस्टेल होतं. भेंडी, एवढ्या मोठ्या हॉस्टेलमध्ये भूतं राहतात, तेही फुकटमध्ये. च्या मारी, या भूतांनी तर नशीब काढलं. काय? काही नाही रे, त्या नयनकडे लक्ष देऊ नको, तो जरा डोक्यावर पडला आहे. असं म्हणत गप्पा गोष्टी करतच ते आत शिरले. ते हॉस्टेल बॉईज हॉस्टेल होतं, म्हणून सेक्युरिटी मॅनेज करायला त्यांना तितकासा त्रास झाला नाही. विशाल आणि नयन त्या मित्राच्या खोलीत गेले. तिथे अजून 2 जण राहत होते, पण काही कारणाने ते सुट्टीवर गेले होते. त्यामुळे यांचं चांगलंच फावलं. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर हे मूळ विषयावर आले. मी तुला हॉन्टेड जागेविषयी बोललो होतो, पण तू आजच्या आजच का यायला सांगितलंस? उद्या नाही तर परवा आलो असतो ना. आज आधीच एका ठिकाणी गेलो होतो, विशाल म्हणाला. मी तुम्हाला आजच बोलावलं कारण आज शनिवार आहे. शनिवार? मग काय झालं? या हॉस्टेलमध्ये सर्व भूताटकीचे प्रकार हे शनिवारीच घडतात, पाहशीलच. अरे असं आहे तर मग तुम्ही इथे राहताच कशाला? नयनने विचारले. आधी माहीत नव्हतं रे, आता इतके पैसे भरल्यावर समजलं, आणि आता निघालो तर पैसे पण फुकट जातील. बोलता बोलता अचानकच पैंजणीचे आवाज त्यांच्या कानी पडले. तसं त्याने या दोघांना शांत केलं. तो बघा आवाज तिच्या पैंजणींचा. भेंडी म्हणजे ती सर्वांना दिसतेही? सर्वांना असं म्हणता येणार नाही, पण अनेकांना तिचा अनुभव आला आहे, खास करून बाथरूममध्ये. बाथरूममधून तर काही मुलांना टॉवेल गुंडाळून साबणासकट पळताना आम्ही पाहिलं आहे. ती रात्रीची या पॅसेजमध्ये फिरत असते.
पण विशाल आणि नयनचा यावर विश्वास बसत नव्हता. त्यांना घाबरवण्यासाठी म्हणून या हॉस्टेलमधील मुलांचा हा डाव असला तर? म्हणून विशाल कीहोलमधून बाहेर पाहू लागला. पैंजणीचे आवाज जवळ अजून जवळ येत होते आणि अचानकच एक लाल सावली त्या कीहोल समोरून गेली. तसा विशाल पाठी झाला. काय रे, दिसलं का कोणी? पण विशालचा यावर अजूनही विश्वास बसत नव्हता, कारण ते हॉस्टेल काही पडकं किंवा जुनं नव्हतं. ते 5 स्टार हॉटेलप्रमाणे हाय क्वालिटीचं होतं. त्यात अशी उघड्यावर भूतं फिरणे शक्यच नाही. विशालने क्षणाचाही विलंब न करता दार झटकन उघडलं तर बाहेर कुणीच नव्हतं. अरे आत ये, विशालचा तो मित्र जोरात ओरडला. तसा विशाल आत आला. त्याने दार धाडकन बंद केलं. अरे बाहेर कुणीच नाही, हे कसं शक्य आहे? आताच तर लाल सावली मी या कीहोल समोरून जाताना पाहिली. लाल सावली? मग नक्की तू तिलाच पाहिलं असणार. तिला? पण हे बॉईज हॉस्टेल आहे ना? हो, पण इथे एका बाईची आत्मा फिरते. ती लाल साडीमध्ये असते. अनेकांना ती अशी पॅसेजमध्ये फिरताना दिसली आहे, तर काहींना त्यांच्या बाथरूममध्ये. पण ती कोणालाच काही करत नाही. फक्त तिचं अस्तित्व ती सर्वांना दाखवत असते, खास करून शनिवारी. तसे ते पैंजणीचे आवाज त्यांच्या पुन्हा एकदा कानी पडले. यावेळी नयन कीहोलमधून बाहेर पाहू लागला. पण तिची काहीतरी गोष्ट असेलच ना? म्हणजे बॉईज हॉस्टेलमध्ये एका बाईचं भूत, तेही लाल साडीत. पैंजणीचे आवाज पुन्हा एकदा जवळ अजून जवळ येऊ लागले. नयन अजूनही कीहोलमधून बाहेर पाहत होता. हो आहे ना, पण ही गोष्ट किती खरी ते आम्हालाही माहीत नाही. असं म्हटलं जातं ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून त्या हॉस्टेल मालकाची बायको आहे. लग्नाच्याच रात्री तिचा कोणीतरी खून केला. तेव्हापासून ती अशीच इथे फिरत असते. पण या गोष्टीत किती तथ्य ते मलाही माहीत नाही. त्यांच्या दरवाजाच्याच बाजूला येऊन ते पैंजणीचे आवाज अचानकच थांबले. नयन अजूनही बाहेरच पाहत होता. इतक्यात तिने तिचा चेहरा कीहोल समोर आणला. तसा नयन विजेचा झटका लागावा तसा दूर उडाला.
येवा, खैसून मुंबईतसून इलास वाटता. एक वृद्ध पण अंगाने जरा मजबूत असलेला माणूस घरातूनच म्हणाला. मी त्या झोपडीच्या दारात काही क्षण तसाच उभा राहिलो. मी ज्या धाडसाने, हिंमतीने त्यांच्याशी भांडायला म्हणून तिथे गेलो होतो, त्यांना पाहून ती हिंमतच माझी अचानक गळून पडली. मग थोडं धाडस करून मी घरात आत पाऊल टाकलं. बाहेर स्मशानात त्या प्रेताची लाकडं अजूनही तशीच जळत होती. मी त्या गाठोड्यावाल्या बाबांच्या घरी पोहोचलो होतो. मी त्या भीतीचा आवंढा गिळतच एकदाच माझ्या मनातील सगळं काही बोलून टाकलं. तुम्ही तो खिळ्यांचा आणि त्या मातीचा उपाय आम्हाला का सांगितला? मला वाटतं तेथील आत्मे त्यामुळे अजूनच क्रूर बनतात आणि आमच्यावर उलट हल्ला करतात. हे ऐकताच ते गाठोड्यावाले बाबा माझ्या डोळ्यात आश्चर्याने आणि जरा रागानेच पाहू लागले.
खूळ लागला काय तुका?
मला काहीच समजलं नाही. ते पुढे म्हणाले,
मी कशाक तुका ह्या करूक सांगू? मी तर तुका आज हैसर पहिल्यांदाच बघतय.
काय? अहो पण तुम्हीच मुंबईत आला होतात ना? तुम्हीच तर आम्हाला तो सल्ला दिलात.
नाही रे पोरा, मी गेली 70 वर्षे ह्या स्मशानातच आसय. कोणाक कधी गरज लागली तर मी हैच्या हयच म्हणजे गावातल्या गावातच प्रवास करतय.
जर गाठोडेवाले बाबा तिथे आले नव्हते तर मग तो आम्हाला सल्ले देणारा तो?
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.